जा जानू नाही जानू, you just don't worry. आज मी तुझ्या जॉबचं फिक्स करणार म्हणजे करणार. त्या मूर्खाला हकलवण्याचा ना मी नवीन प्लॅन केलाय. कोण मूर्ख काय यार, तो मयुरेश भगवते. डोक्याला ताप झालाय नुसता. काय करू यार. शी. हे बघ हे बघ, तू अजिबात काळजी करू नकोस. नाही आज त्या बावळट मयुरेशला हकललं ना तर माझं नाव बदलून टाक. आता
मिस चेतना, तुम्ही कोणाला तरी बावळट बोलत होतात आणि चुकून तुम्ही माझं नाव घेतलं.
ओ खरं मी तुमचं नाव घेतलं?
हो.
Oh I am so sorry, I am sorry, I am sorry.
नाही नाही, हरकत नाही.
Oh
Mayuresh Bhagwate खूप चांगले आहेत. माझ्या जागी दुसरा कोणी असता ना तर तुमच्यावर डुख धरून बसला असता.
हो हो
तुमचा फोन झाला असेल तर मी बोलू?
हो.
हॅलो काका, हा मी पोचलो ऑफिसमध्ये. हो काका, सुखरूप पोचलो. नाही, लिफ्ट नाही कोसळली. हो, मी देवाचा धावा करतच होतो काका. आ हो, लावलंय बटन काका. ठेवू काका? एक मिनिट हा काका, एक मिनिट, पाया पडतो. बाय.
हे नवीन आहे.
नवीन नवीन शोधलंच पाहिजे ना.
हो.
आज फक्त एवढंच नवीन आहे, बाकी सगळं जुनंच आहे.
वा वा वा.
सुप्रभात मिस चेतना.
येस,
डाली डाली से पंछिया उड़ते हैं, होने वाली सुबह हमसे कहती है, जागो जागो सुबह हो गई, जल्दी से जागो चाय ठंडी हो गई. मुर्गा बोले कुकुड़ कुड़ू,
good morning. Good morning Mayureshji.
मुर्गा बोले कुकुड़ कुड़ू, कहा चले को
Bhagwate please please Bhagwate, आज हे असं काही बोलू नका.
का?
भगवते, आजचा दिवस खूप दुःखद आहे भगवते.
आ का काय झालं?
कसं सांगू तुम्हाला भगवते, आपल्या मॅडमचा कुत्रा वारलाय.
काय?
हो,
मॅडम ना दहा हत्तींचं बळ मिळो.
कुत्रा वारलाय ना, हत्तीचं काय मध्येच.
नाही, अशा दुःखद प्रसंगात असं गरजेचं.
Excuse me. Hi, hello, good morning.
Hello ma'am, good morning ma'am.
Good morning Miss Chetana. Good morning Mister Bhagwate. Good morning.
सुप्रभात मॅम.
हा?
जीवन से मोह ही जीवन को जटिल बना देता है और मृत्यु का भय ही मृत्यु को भयावह बना देता है. सुप्रभात.
हे काय सकाळी सकाळी मृत्यूच्या शेरोशायऱ्या काय ऐकवताय आणि त्यावर सुप्रभात. हे बघा प्लीज, आज काही गोंधळ घालू नका. आज कुठलाच तमाशा नकोय मला. हा, आपापली कामं करा आणि या फालतूचा वेळ घालवणं बंद करा. चला अ, बरं मिस चेतना, आज फॉरेन डेलिगेट्स येणार आहेत आपले मिस्टर चोगले वस्ती. हां, तर माझी जरा त्यांच्यासोबत मीटिंग लाईन अप आहे.
Yes ma'am.
हां, तर मला जरा अपडेट द्या.
Yes ma'am. Yes.
Madam, मृत्यू ही अंतिम सत्य है.
कामं करा, कामं करा.
बर.
आपल्या हातात आपल्या हातात नसतं काही.
आज नको प्लीज, आज नको.
तुमच्या दुःखात सहभागी आहे.
भगवती,
त्या खूपच दुःखी आहेत.
बघितलं ना, मॅडम म्हणाले आज नको. का तुम्ही असं वागताय मॅडम? नका ना त्रास देऊ. भगवते, मॅडमचा कुत्रा वारलाय, तुम्हाला कळत नाहीये का?
मी नाही त्रास देता. मी मॅडमचं.
हे बघा, मॅडम खूप अस्वस्थ आहेत. मॅडम ना त्यांच्या कुत्र्याची खूप आठवण येते. तुम्हाला माहितीये ना मॅडम ना क्रीमची बिस्किटं किती आवडतात.
हो हो हो.
मॅडमचा कुत्रा काय करायचा, त्यातलं क्रीम खायचा आणि बिस्किट मॅडमना द्यायचा. मॅडमना त्याचं भुंकणं आठवतं, त्याचं शेपटी हलवणं आठवतं, त्याचं गाणं सुद्धा आठवतं भगवते.
को, कोण गाणं गायचं? कुत्रा?
हो.
मग मॅडम काय करायच्या, भुंकायच्या?
भगवत भगवते, मॅडम का भुंकतील? तुम्हाला मस्करी सुचते का?
नाही, मी खरंच मी मनापासून विचारतो मिस चेतना.
भगवते, मॅडमचा कुत्रा वारलाय, तुम्हाला कळतंय का? तुम्हाला सिरियसनेस नाहीये का भगवते? मॅडमचा कुत्रा ना त्यांना गाणं गाऊन झोपवायचा.
आ
नाहीच झोपल्या ना तर मग हाय रामा ये क्या हुआ असं या गाण्यावर डान्स करून झोपवायचा.
कुत्रा?
हो भगवते, तीन दिवस झाले भगवते, मॅडम ना झोप येत नाही, कुत्राच नाही तर कशा झोपणार मॅडम? भगवते, आम्ही खूप प्रयत्न करतोय पण काहीच आम्हाला मार्ग सा
मयुरेश भगवते असताना काही काळजी करायची गरज नाही.
आ
मॅडमना या दुःखातून मी बाहेर काढणार.
म्हणजे?
मयुरेश भगवते हे शिवधनुष्य उचलणार.
बापरे,
मिस चेतना, मी सोसायटीच्या कॉम्पिटिशनमध्ये कुत्रा पण केला होता.
हा, एक एक मिनिट, कुत्रा पण म्हणजे?
म्हणजे मी बरेच प्राणी केले. दरवर्षी मी वेगवेगळे प्राणी करतो.
हो,
एके वर्षी मी तरस केला होता.
कसा कसा भगवती?
असं सगळं हसत हसत परफॉर्म केलं होतं.
हो
म्हणजे सांगण्याचा मुद्दा, मी कुत्रा खूप चांगला केला होता.
हो.
तो कुत्रा केल्यावर ना नंतर एरियातला बऱ्याच कुत्र्या मागे लागलेल्या.
आ भगवते,
एवढा हबे हुबे कुत्रा केला होता मी.
भगवते हुबेहूब असतं ते भगवते.
भगवत्यांचा फंबल पडला.
नाही पण तुम्हाला एवढं सगळं जमते म्हणजे तुम्ही नक्कीच काहीतरी करू शकता भगवते.
हो हो, मी मी करणार. मला सांगा, अ, मॅडमच्या कुत्र्याचं नाव काय होतं?
बाबूराव.
अरे बापरे, भगवतींसारखंच वेगळं नाव आहे.
हो ना?
हो, एक एक सेकंड.
येस.
भगवतींचं वर्किंग बघा.
ओ my God,
हे काय सांगा?
तुमची शेपूट.
तुम्ही ओळखलं?
अरे देवा,
मिस चेतना, तुम्ही खूपच जिनियस आहात.
तुम्ही जा ना मॅडम, दुःखी आहेत ना खूप, जा ना. All the best Bhagwate, all the best.
Madam.
Yes, come in.
May I come in?
Yes yes please.
Madam इथे बघा.
एक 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 मिनिट, हे एक एक हे काय, हे एक मिनिट भगवते, हे काय करताय तुम्ही?
मॅडम मॅडम
भगवते, हे काय करताय तुम्ही? अ- ई, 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 काय करताय भगवते? बाहेर जा, बाहेर जा. एक ए- बघ बघ, हे काय लावलंय तुम्ही? आधी बाहेर वा. Get out, get out.
Madam.
हे काय, हे कशासाठी करताय सगळं? हे काय चालवलंय तुम्ही?
मॅडम, तुमचा बाबूराव मेला ना?
कोण बाबूराव?
मॅडम, तुमचा कुत्रा बाबूराव मेला.
एक मिनिट, हे आधी बाबूराव बाबूराव बोलणं बंद करा. आणि माझा कोणी कुत्रा बित्रा मेलेला नाहीये. तुम्ही बाहेर वा, प्लीज बाहेर वा. मी तुम्हाला कामावरनं काढून टाकीन. तुम्ही आधी बाहेर वा. Get out.
Madam.
Nonsense.
मला काहीतरी फेकून मारा ना.
तुम्ही निघा.
नाही, मला फेकून मारा भगवती डिटेलिंग दाखव.
हे बघा, तुमच्यासारखं वेड नाही लागले मला. तुम्ही please get out mister Bhagwate.
नाही, मला फेकून मारा. मला फेक
मी खरंच फेकून मारेन. जाताय का तुम्ही? काय बालिशपणा आहे हा, नॉनसेन्स माणूस.
ए हड हड हड
अहो, मी आहे मी.
तरी नवीन शोधून काढतायत.
Bhagwate, I am so sorry Bhagwate, तुम्ही हो, मला वाटलं खरंच कुत्रा आला ऑफिसमध्ये. मी मॅडम खुश झाले ना?
नाही, त्यांनी मला हाकललं.
का
मला त्यांना दुःखातून बाहेर काढायचं का हाकललं? ते बोलले की त्यांचा कुत्रा नाही मेलाय
असं बोलले मॅडम?
असं बोलल्या.
मी फोन करते. हॅलो ओमकार, काय चाललंय तुझं? तू का मला चुकीच्या माहिती देतोस रे? इथे भगवतींची वाट लागली आणि त्यांना किती प्रॉब्लेम झाला तुला माहितीये का? का- हा हा ठीक आहे ठीक आहे, चल ठेव फोन आता. काय?
का काय झालं?
I am sorry Bhagwate, मला ह्यानी ओमकारनी चुकीचं सांगितलं होतं. म- मॅडमचा कुत्रा नाही, कुत्री वारली आहे.
कुत्री वारली?
हो.
अरे देवा, मग तुम्ही आधी सांगायचं ना, मग मी त्यांना कुत्रा करून दाखवला, मी कुत्री करून दाखवली असती ना.
कुत्री वारली मॅडमची, खूप प्रिय होती मॅडम ना भगवते. काय सांगू तुम्हाला, मॅडम खूप लाड करायच्या तिचे. ती सारखी मॅडमच्या पायात घुटमळायची, आठचा आकडा काढायची भगवते.
हरकत नाही, कुत्री तर कुत्री, भगवते कुत्री पण करू शकतो.
काय सांगताय?
याने फक्त गोंधळ झालाय, याने काहीतरी वेगळं वाटतंय. मोठं काही आहे का?
तू माझं स्कार्फ चालेल का?
हा, एक मिनिट.
मी लावते.
नाही नाही, आ मला काका बोललेत कोणालाही टच करायला देऊ नकोस.
का? आओ नुसती
ना नाही नाही. कुत्री. मॅडमच्या कुत्रीचं नाव काय होतं?
लुंगी.
लुंगी. हम्म. मॅडम कुत्रीला बांधत असतील तेव्हा कशा बोलत असतील ना, मी लुंगीला बांधलं.
भगवते तुम्हाला मस्करी सुचते मॅडम किती दुःखात आहे तुम्हाला माहितीये ना.
नाही नाही मला
Bhagwate dance dance dance.
हम्म हम्म हम्म
या
मॅडम
बोला.
इथे तर बघा.
काय आता हे काय करताय तुम्ही? हे सगळं नका करू प्लीज, नका करू हे चांगलं. हे बघा, हा हा बघा, हा हात काय? Oh my God! तुम्ही पाडताय. हे काय करताय मिस्टर भगवते? नॉनसेन्स! ही फालतूगिरी चालली आहे, मी तुमची कंप्लेंट करीन. हे बघा, मी तुमची मीन ब्रंच. भगवते, हे बघा, हे खूप हे खूप गलिच्छ दिसतंय. भगवते,
Oh my God! Oh my God!
Bhagwate, Bhagwate please निघा इकडनं. अरे हा माणूस ऐकतच नाहीये. हे खूप वाईट दिसतंय. ओ बाबा, हे तर काय केलं तुम्ही? हे काय केलं तुम्ही आता?
मॅडम मला तुमची लुंगीच समजा.
एक मिनिट, लुंगी? आता हे लुंगी काय प्रकरण आहे?
मॅडम लुंगी तुमची कुत्री.
कोणी कुत्री? एक ओ my God Bhagwate, तुम्ही वात आणलं. तुम्ही प्लीज निघा बाहेर, माझं डोकं फिरवू नका. माझी खूप महत्वाची मीटिंग आहे भगवते. फॉरेन डेलिगेट्स येणार आहेत मिस्टर चोगलोवस्की, त्यांच्या समोर प्लीज हा तमाशा करू नका. ते रशिया. तुम्ही प्लीज.
Hello, here.
Uh,
But I check me all day. Oh my God, it's a nice puppy.
Yeah, it, he's not, he's,
Wah, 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 gulu, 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 gulu. Your mama, why, hi?
sir, he's not a puppy, he is puppy.
There's this guy on our screen front one nine.
No, actually, it's, it's not like that. He, he just, he just employee and he thought that, oh,
What is he doing in front of my rice? Now it just gonna cut me my hair, man. Where? Why did it just use this one and it's in my leg?
Bhagwate utha.
Never do it. I want him to go out right now.
I'm sorry. I, I'm sorry. Let me handle.
Get out right now.
I'm sorry, sir. I'm sorry, sir. Let me handle.
I just don't understand my hammer regret, regret right now.
Yeah, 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 sir.
Within two seconds, get out.
I actually, he's... Bhagwate, हे नका करू. भगवते नका.
Where? Why? Where? Where? Where?
हे एक काय चालू आहे?
What do you want to tell me? Where? Where? Wow, no, what, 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 what the hell is going on, man?
Bhagwate,
What is it?
Bhagwate! Oh my God! It's just stupid. Stupid. Sorry. Sorry. I'm.
This guy just chicken me a bit.
Yeah, I, I know. I know, sir.
I'm all alone, just your let what is showing my everything about this.
I'm sorry.
Now it's that's gonna think embarrassing one. I want my sixty million dollars right now.
I'm sorry. How much?
I want my sixty million dollars right now.
So it's,
Within two seconds in my hand, one right now.
so it's a very big amount, sir.
I want sixty million dollars.
I give me just give, give me just.
You got a helmet, dog.
Sir, no, no.
Never do in front of me. I want my money.
I can't, I can't, I can't give you, sir.
If you don't give me my money, I'm going to take your.
I can't give you, sir. Sir, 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 please. उठा ना, Bhagwate. उठा. Sir, sir, oh, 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 no.